निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 98903150.
संगमनेर तालुका भाजपा कार्यकारिणी आज तालुका अध्यक्ष वैभव लांडगे यांनी जाहीर केली आहे. यावेळी त्यांनी या कार्यकारिणीत तरुण कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात संधी दिल्यानं कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष व्यक्त केला आहे. संगमनेर तालुक्यातील कोल्हेवाडी गावचे भाजपचे निष्ठावान युवा कार्यकर्ते किरण गुंजाळ यांची देखील तालुका सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या नियुक्तीचं कोल्हेवाडी गावातून मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे. किरण गुंजाळ हे भाजपाचे निष्ठावान युवा नेतृत्व आहे. त्यांनी मागील तालुका अध्यक्ष सतीश कानवडे यांच्यासोबत संपूर्ण तालुक्याचा दौरा करत कार्यकर्त्यांची मोठी मोट बांधली होती. याचीच दखल पक्ष नेतृत्वाने घेत किरण गुंजाळ यांना मोठी संधी दिली आहे. सरचिटणीसपदी नियुक्ती त्यांची करण्यात आली आहे. संगमनेर तालुका सरचिटणीसपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. किरण गुंजाळ यांचे संगमनेर तालुक्यातून सर्वच स्तरातून मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. Rajsatta News bureau, Sangamner.